राजकारण्यांना महत्व देणारे देश अविकसितच राहतात. माजी राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे प्रतिपादन. आजरा येथे झेपच्या दुसऱ्या शाखेचे झाले उद्घाटन. लोकशाही म्हणजेच सर्वस्तरीय विकेंद्रीकरण हे मर्म जाणून घेत लोकशाहीचं मंत्र, तंत्र आणि यंत्राचा मेळ घातला पाहिजे. त्याऐवजी राजकारणाला महत्व देण्याचा स्तोम माजला आहे. अशी प्रणाली जपणारे देश एकतर अविकसित किंवा विकसनशीलच राहतात. हे बदललं तरच प्रबुद्ध भारत विश्वगुरू होऊ शकेल. लोकशाहीतील सर्वच घटकांनी शासनाला म्हणजेच पर्यायाने स्वतःलाच सहकार्य करायचं आहे. त्यासाठी ज्ञानज्योत चेतून नव्या जाणीवा पेरण्याचं काम रवळनाथ फायनान्स समूह झेप अकॅडमीतून करत असल्याचं प्रतिपादन भारताचे माजी राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी आजरा येथे केलं. रवळनाथ फायनान्सच्या ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित झेप अकॅडमी स्पर्धा परीक्षा केंद्राच्या आजरा येथील दुसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. रवळनाथ समूहाचे सर्वेसर्वा एम एल चौगुले, अशोकांना चराटी, जयवंतराव शिंपी, पोलीस अधिकारी नागेश यमगर, बाळासाहेब नाईक प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर मुळे म्हणाले, बुद्धिमत्ता संपन्न आजरा परिसराची मशागत करण्याची गरज ओळखून झेप अकॅडमीने येथे शाखा काढली. पण स्पर्धा परीक्षांमध्ये अपयश सतत येऊ शकतं. ते अपयशही देखणं असावं, त्यातून पुन्हा जिंकण्याची प्रेरणा मिळावी, सुजाण माणूस घडावा. आज संधीची कमतरता नाही म्हणून तडजोडीची करिअर करण्यापेक्षा उद्योगशीलता जोपासा. चांगला माणूस घडवण्यासाठी रवळनाथप्रमाणे सर्व संस्थांचा प्रयत्न असावा, तरच विकास निधी खड्ड्यांमध्ये जाऊ न देणारी सुजाण पिढी निर्माण होईल. श्री चौगुले म्हणाले, झेपसाठी चांगल्या देणगीदारांची कमाई रवळनाथने केली आहे. याचं सर्व श्रेय येथील राजकारणाविरहित पारदर्शक आणि विश्वासार्ह कारभार आहे. इतर संस्थांनीही हे तंत्र अनुसरावं. पोलीस अधिकारी यमगर, श्री चराटी व शिंपी यांची भाषणं झाली. यावेळी मुंबई बोट दुर्घटनेत असामान्य कर्तव्य बजावलेल्या चव्हाणवाडीचे सुपुत्र अमोल मारुती सावंत यांच्या कुटुंबियांचा विशेष सत्कार करण्यात आला. Doctor Anil Deshpande, doctor Deepak Satoskar, doctor K V Yasne, प्राध्यापक किरण प्रधान, जितेंद्र शेलार, डॉक्टर नवनाथ शिंदे, प्राध्यापक दिलीप भालेराव, प्राध्यापक जे डी दळवी, प्राध्यापक व्ही के मायदेव यांच्यासह रवळनाथ फायनान्सची टीम उपस्थित होती. मीना रिंगणे यांनी प्रास्ताविक तर किरण पाटील यांनी समयसूचक सूत्रसंचालन केलं.